माजी नगरसेवक अनिल खर्गखराटे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. पूर्णा शहरातील माजी नगरसेवक अनिल खर्गखराटे यांचा वाढदिवस त्यांच्या समर्थक तथा मित्रपरिवारातर्फे त्यांच्या राहत्या घरी सत्कार करून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. 2 सप्टेंबर रोजी माजी नगरसेवक अनिल खर्गखराटे यांचा वाढदिवस असल्याचे समजताच 2 सप्टेंबर रोजी सकाळी कार्यकर्त्यांनी अनिल खर्गखराटे यांना आपल्यासोबत घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्याचबरोबर रिपाई नेते प्रकाशदादा कांबळे यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत अनिल खर्गखराटे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन त्यांचा सत्कार केला. त्याचबरोबर येथील माजी उपनगराध्यक्ष उत्तम भैया खंदारे, धम्मा जोंधळे, दादाराव पंडित, चक्रवर्ती वाघमारे, मिलिंद कांबळे, डॉक्टर संदीप जोंधळे, मोहन लोखंडे, सय्यद कलीम, हर्षवर्धन गायकवाड, अशु भैया, शिवाजी वेळे सह आदींनी शुभेच्छा दिल्या. आपल्या वाढदिवसानिमित्त अनिल खर्गखराटे बोलताना म्हणाले की वाढदिवस साजरा याच्यासाठी करावे की आपण जे कार्य करतो त्याचे वर्षातून एकदा मूल्यमापन झाले पाहिजे व ज्यांनी माझा काटा काढला मी त्यांचे उपकार ठेवत असतो व सर्वांचे आभार मानले.
भविष्यात काय विशेषता आहे?
वाढदिवस करण्यामध्ये असं काही हेतू नाही आणि विशेष असं याच्यामध्ये काही नाही, परंतु ज्यावेळेस मी हे वाढदिवस साजरा करण्याचं जे कार्यक्रम आखलेला आहे, आखलं म्हणजे जे माझे ज्या माझ्या लेकरांचे कार्यकर्ते लोक म्हणतात, पण मी लेकरू म्हणतो त्यांना, त्या माझ्या लेकरांना माझा वाढदिवस साजरा करण्याचा एक प्रसंग आणला आणि ते साजरा केला त्यांनी. तर त्यावेळेस त्या ज्यांनी साजरा केला त्यांनी त्यांचं नाव मतदान यादीमध्ये सुद्धा नव्हतं. तर माझा एक हेतू असा आहे की ज्यांनी माझा काटा काढला मी त्याचा उपकार ठेवत असतो. माझा पहिला वाढदिवस ज्या लेकरांनी केलं त्यांचे लेकरांचे मतदानामध्ये आज नाव आलेले. म्हणायचा अर्थ आहे की मी 35 वर्षापासून हे प्रसंग सामावून ठेवलेले, त्याच्यातून काय फुटले, काय नवीन ॲड झाले, परंतु मी त्या लोकांच्या जे जे माझे लेकरं होते त्यांचं हे जे हेतू होता ते कार्य मी आजपर्यंत चालू ठेवले.
पण तुम्ही फुटले म्हणू शकत नाही काय? तुम्ही दरवेळी ठेवले का?
त्यांचे विचार आणि माझे विचार जुळू शकत नाहीत ना.
तुम्ही निवडून येताना
नाही नाही, निवडण्याचा भाग कसा आहे, तो प्रॅक्टिकल आहे. आणि जो माणूस सामाजिक कार्यामध्ये जो भर देतो आणि दर 5 वर्षाला इलेक्शन येतात, इलेक्शनची आचारसंहिता लागत असते किंवा त्याचे काही प्रारूप आपल्याला आधी कळून चुकलेले असतात. मग तेव्हा हे लोक झोपेतून उठतात, तू माझा, तू माझा, तू माझा होत नाही का? ह्या प्रश्न तुम्हाला परवानगी घ्यावं लागत होती. पण सुप्रीम कोर्टानं असं स्पष्ट केलं की बाबा ट्रस्ट जी आहे, संस्था जी आहे, ज्याला द्यायची त्यालाच परवानगी देत आहे आणि ज्याला द्यायची नाही त्याला देत नव्हती. म्हणून सुप्रीम कोर्टानं असा आदेश पारित केला की त्यांनी सांगितलं की संस्थेमध्ये जर कार्यरत कर्मचारी असेल आणि त्याची इच्छा असेल निवडणूक लढवायची, त्याला संस्थेच्या परवानगीची सुद्धा गरज नाही. म्हणून मी एक संस्थेचा कर्मचारी आहे आणि मी निवडणूक लढू शकतो.
पूर्णेकरांना काय आवाहन करणार?
पुणेकरांना एवढंच आवाहन करणार आहे, जनते का राज लाने का रहेगा तो अनिल खर्गखराटे को चुन के देना.
काय
एक सर्वप्रथम तर मी ज्या ज्या राजकीय संघटनेमधून लोक माझ्या घरी आले, जे जे सामाजिक संघटनेमधून माझ्याकडे आले, जे जे धार्मिक संघटनेमधून माझ्याकडे आले आणि जे माझ्या जीवाभावाचे जे जे राजकीय क्षेत्रामध्ये, धार्मिक क्षेत्रामध्ये आणि सामाजिक क्षेत्रामध्ये जे काम करत असतो मी, त्या क्षेत्रातून माझे जवळकीक माणसं जे उपस्थित होते आज, सर्वप्रथम मी त्यांचा आभार मानतो या ठिकाणी. आणि जे जे लोक माझ्यासाठी आले असतील त्यांच्या भावना, सद्भावना माझ्या पाठीशी असतील. विरोध हे कायमचा नसतो, वैचारिक विरोध असतो. त्यांचा वैचारिक विरोध असतील माझ्याकडे, पण त्यांचे सर्व बाजूला ठेवून आज माझ्या ह्या वाढदिवसानिमित्त ते सर्व माझ्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित झाले. मी त्यांचं मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद देतो.